आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
नमस्कार, मी कुणाल कोठावळे, के के मराठी news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आलेलो आहोत. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना अ, या विषयावर आपण अ, या ठिकाणी बोलण्यासाठी आलेलो आहोत. आपणाला महांकाली साखर कारखान्याच्या बचाव कृती समिती कवठे महांकाळ यांच्या वतीने sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे लेखी तक्रार करण्यात आली होती. त्या संदर्भात अ, त्याची माहिती आपणाला भारतीय जनता पार्टीचे नेते, भाजपचे sangli जिल्हा सरचिटणीस मिलिंद बापू कोरे, त्याचबरोबर भाजपचे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे नेते संदीप आबा गीते पाटील यांनी आपणाला महांकाली साखर कारखान्यासंदर्भात काही महत्त्वाची कागदपत्र आपल्याकडे सादर केलेली आहेत. अ, बातमी लावण्यासंदर्भात त्या त्यातील काही महत्त्वाचे मुद्दे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपण हे पत्र वाचतोय, अ, जे महांकाली सहकारी साखर कारखाना बचाव कृती समिती कवठे महांकाळ यांच्या वतीने sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यकारी अधिकारी यांना हे पत्र देण्यात आलेले आहे. तर मी तुम्हाला पत्र वाचून दाखवतो की त्यांनी अ, जिल्हा बँकेकडे कशा संदर्भात तक्रार केलेली होती. मौजे कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना लिमिटेड कवठे महांकाळ यांची जमीन क्षेत्रावरील शिवलँड प्रॉपर्टी लिमिटेड यांचे नाव मालकी हक्कातून कमी होण्याबाबत <clears throat> असा हा तक्रार अर्ज केलेला आहे. म्हणजे शिवलँड मार्क ही त्रयस्थ कंपनी होती जी महांकाली साखर कारखान्याच्या <clears throat> जमीन व प्रॉपर्टीची विक्री करणार होती. <clears throat> त्यांचं नाव हे मालकी हक्कात लागलेलं होतं. तर त्याच्यामध्ये उल्लेख असा करण्यात आलेला आहे, आमच्याकडे अस- असलेल्या माहितीवरून आपण म्हणजे sangli जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी साखर कारखाना व शिवलँड प्रॉपर्टी यांचा त्रिपक्षीय करार झालेला होता. नीट लक्ष देऊन ऐका, या अ, पत्राच्या अनुषंगाने आपणाला खूप काही माहिती मिळणार आहे.
करारानुसार आपण शिवलँड प्रॉपर्टी यांना शंभर गुंठे जमीन म्हणजेच अडतीस प्लॉटसाठी विक्री करण्याबाबत परवानगी दिली होती. त्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपलेली आहे. म्हणजे एक महिन्यापूर्वी, महिन्याच्या आतच आहे, महिन्यापूर्वी ही मुदत संपलेली आहे, जी रक्कम भरायची होती. तरी सदर मुदतीमध्ये शिवलँड प्रॉपर्टी यांनी शंभर गुंठे म्हणजेच अडतीस प्लॉट मुदतीमध्ये व्यवहार केल्याचे दिसून येते. करारानुसार आपण दिलेल्या परवानगीने त्यांना दिलेले जमीन क्षेत्र संपलेले आहेत, परंतु शिवलँड प्रॉपर्टी यांनी आपणास sangli जिल्हा मध्यवर्ती बँक व कारखान्याच्या सर्व सभासद यांना अंधारात ठेवून श्री महांकाली साखर कारखाना यांच्या बिनशेती झालेल्या उर्वरित ऐंशी एकर जमिनीच्या प्रत्येक प्लॉटला मालकी सदरी नाव लावून घेऊन आपली म्हणजेच बँकेची व सभासदांची फसवणूक केल्याचे उघडपणे दिसून येत आहे. असे हे लेखी पत्र महांकाली साखर कारखाना बचाव कृती समितीने लेखी पत्र दिलेले आहे. sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेला किती महत्वाचा आरोप केलेला आहे तो बघा, आणि त्यापुढेही मी तुम्हाला काही दाखवतोय. सदरी नाव लावून म्हणजे शिवलँड मार्क जी कंपनी होती, जी महांकाली साखर कारखान्याची प्रॉपर्टी विकणारी जी कंपनी होती, त्या कंपनीने उतार्यावर स्वतःचे नाव लावून घेतले होते, मालकी हक्कात त्यांचे नाव लावून घेतले होते. वास्तव पाहता त्यांचं मालकी हक्कात नाव लागता कामा नये. जर शिवलँड मार्क कंपनीची नाव मालकी हक्कात लागत लागले असेल तर sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकांनी अथवा चेअरमन असतील, एम डी असतील, यांनी ते उतारे कधी पाहिले नाहीत का? त्यांचे नाव तिथं कसे लागले हे पाहिले नाही का? म्हणूनच आमदार gopichandpadalkar यांनी विधानसभेत sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेची सखोल चौकशी करण्याची मागणी यासाठीच केलेली असावी असा आमचा कयास आहे. तर सभासदांची फसवणूक केल्याचे उघडपणे दिसून येत आहे असे या पत्रात उल्लेख केलेला आहे. सदर प्रकारची आम्ही आपणाकडे या पत्रासोबत त्याचे पुरावे कागदपत्रे देत आहोत, तरी आपण शिवलँड प्रॉपर्टीचे नाव संबंधित क्षेत्रामधून कमी करून घ्यावे आणि हे चुकीचे कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. त्याची प्रत माहितीसाठी सहकार मंत्री महाराष्ट्र राज्य, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, सांगलीचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेली आहे. हे पत्र तक्रारीचे आहे. त्या त्या अनुषंगाने मी या पत्राच्या अनुषंगानं sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेने त्याच्यावर कारवाई केलेली आहे. काय कारवाई केलेली आहे तर ते तुम्हाला मी वाचून दाखवतोय.
sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेने या तक्रारीच्या अनुषंगाने sangलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांच्याकडे लेखी पत्राद्वारे मागणी केलेली आहे. काय मागणी केलेली आहे ते बघूया आपण पुढं. माननीय जिल्हाधिकारी सो जिल्हाधिकारी कार्यालय विजयनगर sangli यांना हे पत्र देण्यात आले पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी. तुम्ही लक्ष देऊन बघा, पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र दिलेलं आहे, जिल्हा बँकेने दिलेलं आहे. हे आम्ही दिलेलं पत्र नाही, हे महांकाली साखर कारखाना बचाव कृती समितीच्या माणसांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी हे पत्र जिल्हा बँकेला दिलं. जिल्हा बँकेने कलेक्टरांना पत्र दिलेलं आहे. जिल्हा बँक ही sangli जिल्ह्याची आर्थिक नाडी, शेतकऱ्यांची आर्थिक नाडी समजणारी ही बँक आहे. त्या बँकेने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले, याचा अर्थ ही पत्र किती महत्वाचं आहे समजून घ्या आपण. बँकेने खरेदी केलेल्या श्री महांकाली साखर कारखाना यांच्या जमिनीवर मे शिवलँड मार्क प्रायव्हेट लिमिटेड यांनी बेकायदेशीरपणे लावलेले नाव कमी करण्याबाबत असा हा या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे जर उतार्यावर बेकायदेशीरपणे नाव नोंदवून घेतलं असेल तर याच्यामध्ये महसूल खात्यातले अधिकारी या याच्यामध्ये सामील आहेत हे स्पष्टपणे दिसून येते. यांच्या जिल्हा बँकेने ही रीतसर तक्रार केली आहे, त्यांच्याकडे पुरावे दिल्यानंतरही त्यांनी पत्र तयार केलेलं आहे. महत्वाचा विषय आहे तर त्याच्यामध्ये खाली आपण वाचतोय, श्री महांकाली साखर कारखाना लिमिटेड राजाराम बापूनगर kavathemahankal या कारखान्याकडील थकबाकी, कर्जाची थकबाकी एन पी ए रक्कम कर्ज वसुलीसाठी सिक्युरिटायझेशन ऍक्ट दोन हजार दोन अंतर्गत कारवाई करून या कारखान्याची बँकेस रजिस्टर मॉर्गेज डीडीने तारण असणारी जंगम व स्थावर मालमत्ता नॉन बँकिंग असेट म्हणून खरेदी करून याचे सेल सर्टिफिकेट एकतीस मार्च दोन हजार वीस रोजी इश्यू केलेले आहे. हे यापूर्वी मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे, यापूर्वी हा विषय झालेला आहे. हे बँकेनं जिल्हाधिकाऱ्यांना उल्लेख केलेला आहे की आम्ही विकत घेतलेला आहे. सदरचे सेल सर्टिफिकेट रजिस्टर करण्यासाठी माननीय जिल्हा सहनिबंधक sangli यांच्याकडे नोंदणी फी, स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. तथापि बँकेने केलेल्या वसुली कारवाई विरोधात श्री महांकाली साखर कारखाना व बँक ऑफ इंडिया यांनी मे D R T court Pune येथे दावा दाखल केले. यामध्ये कोर्टाचा स्टेटस को आदेश असल्याने सदर सेल सर्टिफिकेट रजिस्टर झालेले नाही.
काही गोष्टी जाणीवपूर्वक मी हे वाचून दाखवते, त्यांची, त्यांची लेखी मागणी आहे कलेक्टरांच्याकडे. त्या संदर्भात तुम्हाला सर्व सभासदांना, सर्व शेतकऱ्यांना, kavathemahankal तालुक्यातील जागरूक नागरिकांना ही गोष्ट समजावी यासाठी मी हे पत्र तुम्हाला जाणीवपूर्वक वाचून दाखवतोय. सदरचा दावा प्रलंबित आहे, ही जिल्हा बँक सांगते कलेक्टरांना, म्हणजे हा दावा प्रलंबित आहे. दरम्यान कारखान्याच्या एकूण एकशे सत्त्याण्णव एकर जमिनीपैकी, महत्वाचा मुद्दा आहे, लक्ष देऊन ऐका, दरम्यान कारखान्याच्या एकूण एकशे सत्त्याण्णव एकर जमिनीपैकी ऐंशी एकर जमीन, पुन्हा एकदा सांगतोय, ऐंशी एकर जमीन मे Shivland Mark properties private limited या एजन्सी मार्फत डेव्हलप करून त्यामध्ये प्लॉटिंग करून त्याच्या विक्रीतून कारखाना बँक कर्जाची परतफेड करू शकेल असा प्रस्ताव कारखान्याने मे डी आर टी court Pune येथे बँकेकडे सादर केला होता. त्यानुसार बँक श्री महांकाली साखर कारखाना व Shivland Mark properties private limited यांच्यामध्ये त्रिपक्षीय करार करून सदर ऐंशी एकर जमीन डेव्हलप करून विक्री करून बँक कर्जाची परतफेड करणे अनुषंगाने मे डी आर टी कोर्टाने एकोणतीस आठ दोन हजार बावीस रोजी आदेश दिला. पुन्हा एकदा तारीख वाचतोय, एकोणतीस आठ दोन हजार बावीस रोजी आदेश दिला. मे डी आर टी कोर्टाच्या आदेशानुसार बँक श्री महांकाली साखर कारखाना व Shivland Mark properties private limited यांच्यामध्ये अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस रोजी त्रिपक्षीय करार स्वाक्षांकित करण्यात आला. काही गोष्टी लक्षात ठेवा, मी पुढे काही मुद्दे उपस्थित करतोय, तुम्हालाही कळलं पाहिजे. सदर करारातील अटी शर्तीनुसार कारखान्याने शंभर कोटी रुपयांची रक्कम शंभर कोटी रुपयांची रक्कम व्याजासह पंचवीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वी भरणा करणे अपेक्षित होते. पुन्हा एकदा तारीख सांगतोय, शंभर कोटी रुपयांची रक्कम व्याजासहित पंचवीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वी भरणे अपेक्षित होते. यापोटी कारखान्याने पंधरा कोटी सत्तर लाख रुपये बँकेकडे भरणा केलेली आहे. प्लॉट विक्री करून कारखान्याच्या माध्यमातून शिवलँडमार्क कंपनीने पंधरा कोटी सत्तर लाख रुपये बँकेकडे भरलेले आहेत, हे बँकेनं कलेक्टरना स्पष्ट केलेलं आहे. कारखान्याने भरणा केलेल्या पंधरा कोटी सत्तर लाख रुपये रकमेचे प्रमाणात बँकेने अडतीस प्लॉट भूखंडचे क्षेत्र चौरस मीटर विक्री करण्यास परवानगी देऊन सदरचे प्लॉट सात बारावरील बँक कर्जाचा बोजा कमी करण्याबाबत मे तलाठी kavathemahankal सहा सात दोन हजार तेवीस रोजीच्या पत्राने कळवलेले आहे. म्हणजे जेवढी प्रॉपर्टी विकलेली आहे त्या अनुसार अडतीस प्लॉटचे भूखंड विक्री करण्यास परवानगी दिलेली आहे. ते पत्राने कळवले. कारखान्याने शिवलँड मार्क कंपनीने कराराप्रमाणे संपूर्ण रक्कम भरणा केली नसल्यामुळे, अजून एकदा एका कारखान्याने शिवलँड मार्क कंपनीने कराराप्रमाणे संपूर्ण रक्कम भरणा केलेली नसल्यामुळे करार रद्द करण्यात आला. करार रद्द करण्यात आला. सदरच्या करारात मे Shivland Mark properties private limited यांचे नाव मालक सदरी लावण्याबाबत कोणतीही तरतूद नाही किंवा बँकेने अशी संमती दिलेली नाही असं बँक कलेक्टरना सांगतंय. तर हे ते पत्र आहे, त्याच्याही पुढं काही उल्लेख आहेत. मे Shivland Mark properties private limited श्री महांकाली साखर कारखान्याने माननीय जिल्हाधिकारी सो sangli यांच्या कार्यालयास तीन सात दोन हजार तेवीस रोजी ऐंशी एकर जमिनीपैकी चोवीस दोन लाख बेचाळीस हजार शंभर चौरस मीटर जमीन अकृषक बिनशेती करण्यासाठी प्रस्ताव सादर केलेला होता. या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे लक्ष देऊन ऐका, यात का कसा घोटाळा करण्यात आलेला आहे. माननीय अप्पर जिल्हाधिकारी sangli यांनी त्यांच्या तीस दहा दोन हजार चोवीसच्या आदेशाने अंतिम रेखांकनास मंजुरी देण्यात आलेली असून, मंजुरी प्रशासनाने मंजुरी दिलेली आहे, त्यामध्ये सात बारा व इतर हक्कात sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्जाचा बोजा असल्याने त्यांची ना हरकत घेतल्याशिवाय कोणतेही पत्रव्यवहार करू नयेत असे सदर आदेशातील अट क्रमांक अकरा मध्ये नमूद आहे. सदर पत्राची प्रत सोबत जोडून पाठवीत आहोत. जिल्हा बँक कलेक्टरना सांगते, मी वारंवार सांगतोय, लक्ष देऊन ऐका. आता कारखान्याचे एकोणनव्वद एकर जमिनीचे सात बारावर मालक सदरी शिवलँड मार्क प्रॉपर्टीज यांनी बेकायदेशीररित्या कंपनीचे नाव लावल्याचे बँकेच्या निदर्शनास आलेले आहे. एकोणनव्वद एकर जमीन सात बारा मालक सदरी, मालक सदरी, मालक स्वतः मालक आहे, शिवलँड मार्क ही मालक आहे असं बँक म्हणतेय. Shivland Mark properties private limited यांनी बेकायदेशीररित्या, बेकायदेशीर म्हणजे हे चुकीचं झालेलं आहे, चुकीचं घडलेलं आहे, हे बँकेच्या आत्ता निदर्शनास आलं ज्यावेळी या बचाव कृती समितीनं तक्रार दिल्यानंतर हे त्यांच्या निदर्शनास आलं. म्हणजे यापूर्वी हे अधिकारी कुठं होते? जिल्हा मध्यवर्ती बँकेचे एम डी असतील किंवा त्या संबंधात ह्या हे काम पाहणारे अधिकारी कुठं होते? म्हणूनच आमदार gopichandpadalkar व भाजपचे नेते sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेची सखोल चौकशी करा यासाठीच म्हणत असावेत, या या कारणासाठीच म्हणत असावेत. असे कित्येक प्रकार असतील की त्याचे आमदार gopichandpadalkar यांच्याकडे पुरावे या भाजपच्या नेत्यांनी, जे स्थानिकचे नेते आहेत त्यांनी ते पुरावे त्यांच्याकडे सादर केलेले असावेत. त्या अनुषंगाने हे त्यांनी विधानसभेत आवाज उठवलेला आहे. तर त्याही पुढे मी तुम्हाला वाचून दाखवतोय.
बेकायदेशीरपणे कंपनीचे नाव लावल्याचे बँकेच्या निदर्शनास आलेले आहे. सदरची कृती सर्वात बेकायदेशीर असल्याचे सोबतच्या सात बारा उतार्यावरून स्पष्ट होते. म्हणजे संदीप आबा गिड्डे असतील, मिलिंद बापू कोरे असतील, त्याच्यासोबत त्यांचे जे सहकारी आहेत, जे लढा देत आहेत महांकाली कारखाना वाचवण्यासाठी जे लढा देत आहेत, त्यांनी ते पुरावे उतारे सादर केलेत बँकेकडे आणि बँकेने ते पाहिलेलं आहे. म्हणजे तक्रार केल्यानंतर पाहिलं म्हणजे यांची ही प्रॉपर्टी जिल्हा बँकेची, याची याच्याशी यांना काही देणं घेणं नव्हतं, तुमचा उतारा काय होतं यांना काही माहित नव्हतं, असाच याचा अर्थ होतोय. मी स्पष्टच बोलतोय, बँकेने फक्त अडतीस प्लॉट विक्री करण्यास व अडतीस प्लॉटच्या सात बारावरील बँकेच्या कर्जाचा बोजी करण्या बोजा कमी करण्यात मान्यता दिली असताना, तसेच माननीय अप्पर जिल्हाधिकारी sangli तीस दहा दोन हजार चोवीसच्या आदेशाच्या अटी शर्तीचे पालन न करता त्याचे उल्लंघन करून तसेच बँकेची फसवणूक करून Shivland Mark Properties Private Limited यांनी बेकायदेशीररित्या एकोणनव्वद एकर जमिनीवर मालक सदरी नाव लावले असल्याने कारखान्याचे सात बारावर मे Shivland Mark Properties Private Limited यांचे नाव कमी करण्यात यावे ही आपणास विनंती आहे. यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल, मी बोललो वाचलं पण तुम्हाला समजलं नसेल, मी सांगतो तुम्हाला. पहिला हे पत्र आहे जे स्पॉट केलेलं आहे ते दाखवतो तुम्हाला वाचून. दरम्यान कारखान्याच्या एकूण एकशे सत्त्याण्णव एकर जमिनीपैकी ऐंशी एकर जमीन ही डेव्हलप करण्यासाठी बँकेनं परवानगी दिली होती. तिथं खालच्या पॅरेग्राफमध्ये बँकच सांगते कलेक्टरांना की बेकायदेशीररित्या एकोणनव्वद एकर जमिनीवर मालक सदरी नाव लावलेले आहे, म्हणजे नऊ एकर एक्स्ट्रा त्या जमिनीचे एन ए प्लॉट तयार केले गेले, त्याचे डेव्हलप केले गेले. परवानगी ऐंशी एकराची होती, त्याच्यावर जाऊन नऊ एकर एक्स्ट्रा वापरली गेली जमीन. आणि ही जमीन कोणाची? ही जमीन कारखान्याची, ही जमीन सभासदांची, ही जमीन शेतकऱ्यांची, ही जमीन kavathemahankal तालुक्यातील सभासदांची. मल्टीस्टेट हा कारखाना आहे. इतरही लोकांनी या कर्नाटक राज्याच्या आसपास आपले जी परिसरातील गावे आहेत ज्यांनी ऊस या कार कारखान्याला यापूर्वी घातला तर त्यांना त्यांचेही हे पैसे आहेत. तर त्या पैशामध्ये ऐंशी एकर जमीन विक्री परवानगी दिली होती, ती डेव्हलप करण्यासाठी दिली होती. तर शिवलँड मार्क कंपनीने त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने एकोणनव्वद एकर जमीन म्हणजे नऊ एकर एक्स्ट्रा जमीन वापरली. ती बँकेला माहीतच नव्हती. बँकेकडे तक्रार केल्यानंतरही बँकेला कळलेलं आहे.
म्हणूनच आमदार gopichandpadalkar म्हणावेत म्हणत असावेत की sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कारभाराची चौकशी करा. तक्रार केल्यानंतर तुमची प्रॉपर्टी, ही प्रॉपर्टी एकशे सत्त्याण्णव एकर जमिनीची प्रॉपर्टी ही sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेची आहे हे स्पष्ट आहे, ते स्वतः सांगतायत. तर हा काही भाग कोर्टात चालू आहे की आम्ही सदरची रक्कम रक्कम आम्ही बँकेला भरत होतो, त्याचा तो उल्लेख आहे की डी आर टी कोर्टाच्या आदेशानुसार रक्कम भरणे अपेक्षित होते, पण त्यांनी भरलेलं नाही. महत्वाचा हा भाग आहे की आता त्याही पुढे तुम्हाला जाऊन सांगतोय, प्रत माननीय प्रांताधिकारी प्रांत कार्यालय मिरज, माननीय तहसीलदार तहसील कार्यालय kavathemahankal, आपणास विनंती करण्यात येते की बँकेच्या कोणत्याही कागदपत्रांशिवाय बेकायदेशीररित्या Shivland Mark properties private limited यांचे कारखाना मालमत्तेवर लावलेले मालक सदरी नाव कमी करून मिळावे. जर आमचा आणखी एक प्रश्न असा आहे, जर तुम्ही हे प्लॉट म्हणजे शिवलँड मार्क कंपनीचा तुम्ही करार रद्द केला, बँकेनं करार रद्द केला हा हे स्पष्टपणे त्यांनी हे पत्र दिलेलं आहे. आणखीन काही आपल्याकडे कागद मिलिंद बापू कोरे असतील, संदीपबाबा गिड्डे असतील, यांनी आपल्याकडे ही कागद दिले, त्यांचे सहकारी असतील, त्याचे पुरावे त्यांनी बँकेकडे दिले, ते आपल्याकडेही दिलेले आहेत, के के मराठी न्यूजकडे दिलेले आहेत की लोकांना आपण हे दाखवायचं आहे. ते त्यांच्या त्या संदर्भात आपण दोन्ही गटाच्या, दोन्ही विरोधी गट असतील, सत्ताधारी गट असतील, आपण या दोन्ही गटांच्या प्रतिक्रिया आपण के के मराठी न्यूजवर दाखवणार आहोत. साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिता काकी सगरे असतील, युवा नेते शंतनू भैया सगरे असतील, इकडं विरोधी गटाचे मिलिंद बापू कोरे असतील, संदीप गिड्डे असतील, जयसिंग तात्या शेंडगे असतील, गजानन काका कोठावळे असतील, अशोकराव जगदाळे असतील, यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहे. या दोघांनाही आपण के के मराठी न्यूजच्या व्यासपीठावर आपण प्रतिक्रिया देण्यासाठी घेतोय. या महत्वाच्या भूमिकेवर ज्या जी कागदपत्र, जी जमीन जी विकली जाणार होती ते करार जिल्हा बँकेने रद्द केलेला आहे. जर करार रद्द केलेला आहे तर असाही प्रश्न आहे की पंधरा कोटी रुप पंधरा कोटी रुपये जी रक्कम जी भरली गेली ती मुद्दलमध्ये कमी झाली का? मग महांकाली कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांनी आता रक्कम किती देणे अपेक्षित होते, किती आहे, आता रक्कम किती शिल्लक आहे, हे कलेक्टरांना माहिती देणं जिल्हा बँकेनं गरजेचं होतं, पण तसे काही दिलेलं नाही. जिल्हा बँकेची भूमिका स्पष्ट नाही आहे. जिल्हा बँकेची भूमिका स्पष्ट नाही आहे त्याचं कारण असं आहे की मी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अधिकाऱ्यांवर जाणीवपूर्वक बोलतोय.
तक्रार केल्यानंतर तुम्ही कारवाई करण्याची मागणी करतात, मग तुमचे अधिकारी काय करत होते याची चौकशी करण्याची मागणी आमदार gopichandpadalkar आंनी विधानसभेत केलेली आहे. हे प्रकरण जे आहे, ऐंशी एकर जमीन डेव्हलप करण्यासाठी दिली, एकोणनव्वद एकर जमीन डेव्हलप झाली, नऊ एकर जमीन एक्स्ट्रा वापरली गेली, शिवलँड मार्कचे नाव सातबारा उतार्यावर लागले, ते कसे लागले? महसूल खात्यातील काही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने. महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना मालकी सदरी कुणाचे नाव लावावे याची माहिती त्यांना नव्हती का? होती. मग त्यांनी मालकी सदरी नाव कसे लावले? हे प्रश्न आम्ही मिलिंद बापू कोरे असतील यांना विचारले असता त्यांनी सांगितले की महसूल खात्यातील अधिकाऱ्यांची चौकशीची मागणी देखील आम्ही केलेली आहे. तर त्या संदर्भात त्या अनुषंगाने आणखीन काही दिवसांनी त्या संदर्भात काही कागदपत्र आम्ही देतोय आणि आम्ही के के मराठी न्यूजच्या कॅमेऱ्यासमोर येऊन आम्ही काही गोष्टी स्पष्ट करतोय अशी भूमिका मिलिंद बापू गोरे यांनी स्पष्ट केलेली आहे. तर सत्ताधारी गटाच्या वतीने sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आता संचालिका आहेत, महांकाली साखर कारखान्याच्या विद्यमान चेअरमन आहेत अनिताताई सगरे यांची भूमिका अशी होती की आम्ही आमच्या कारखान्याची जमीन विक्री करून आपले कर्ज भरतोय. तर जिल्हा बँकेने काही गोष्टी कशा पद्धतीने केल्या, काय केल्या, जिल्हा बँकेची भूमिका काय होती, कर्ज हे प्रॉपर्टी विकून हे कसे कर्ज भरणार होते, काय भरणार होते, ही भूमिका आपण अनिता काकी यांच्याकडून समजून घेऊया. ते आम्ही त्यांना विनंती करतोय की त्यांनी यावं, त्यांनी या गोष्टी स्पष्ट कराव्यात. विरोधकांनी हा सरळ सरळ सत्ताधारी गट असेल, sangli जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्याकडे सरळ सरळ अप्रत्यक्षरित्या आरोप केलेले आहेत की ह्या चुकीच्या घटना घडलेल्या आहेत, याची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी जिल्हा बँकेने चौकशी करण्याची किंवा जे बेकायदेशीर झालेले आहे ते रद्द करण्याची पत्र त्यांनी कलेक्टरांना दिलेलं आहे. काही गोष्टी स्पष्ट आहेत ज्या चुकीच्या पद्धतीने घडल्या गेल्या त्या मिलिंद बापू कोरे असतील त्यांच्या सहकार्याने उघडकीस आणलेल्या आहेत. दोन्ही गटाच्या बाजू आपण घेतोय आपल्याकडे. के के मराठी न्यूज नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, kavathemahankal.